सुप्रियाताईंनी भरपूर दासोलण्याकरता केलं, पण ते त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ना ते वाईट थोडेसे हरामी आहेत.
Okay okay.
आजपर्यंत कुणाची कामच झाली नाही ती गोरगरिबाची.
हां हां.
काय आणि मग आता कसं आहे, आता पुढचं काय सांगू शकत नाही, पण बघणाऱ्याने विकास बघूनच मतदान करावं.
सुप्रीमताईच्याच बाजून जाणार मी.
सुमित्रा वहिनीकड.
काय मला दादाच्याच बाजून जायचं.
आज दादालाच मत मिळणार की दादामुळे विकास झालेला आहे.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत इंदापूर शहरामध्ये आणि इथे आपल्यासोबत आहेत एक काका. तर काकांशी आता आपण बोलणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आता इलेक्शन समोर आहेत आणि तुम्हाला काय वाटतं, आपण कोणत्या बाजूने जायला पाहिजे?
सुप्रीमताईच्याच बाजून जाणार मी. सगळं केले, रस्ता केला, कॅनलवर दडीच्या पुलावर माणसं वाहून जात होते, तिथं मोठा पूल बांधलाय.
सुमित्रा वहिनीकड. आम्हाला वाटतं की आमचा विकास काहीतरी करतील.
आणि त्याच्याच विरुद्ध बाजूला सुप्रियाताई सुळे यांच्याविषयीचं काही मत?
ते पण चांगले आहेत, पण आम्ही तर कुणाला आम्हाला वाटेल त्यालाच मत देऊ आम्ही.
या या वर्षीचं फायनल काय ठरलंय?
आम्ही सुमित्रा वहिनीला देणार आहे.
काय मला दादाच्याच बाजून जायचं. गावामध्ये पाण्याची टाकी बांधलेली आहे, रस्ते, वहिनींनी स्वतः येऊन त्यांनी साफसफाई केली, झाडू हे हातात घेऊन त्यांनी. सुमित्रा वहिनींचं लय आमच्याकडे उपकार आहे अख्ख्या गावा काटेवाडीवर.
अजून काय काय अपेक्षा आहेत, काय काय वाटतं की गावात कशा प्रकारे विकास व्हावा?
चांगल्या प्रकारे विकास व्हावा, चार लोक चार पोरं जे फिरतात त्यांना कामधंदा मिळावा, यांनी लक्ष द्यावं. हा विजय होतील आणि योग्य ठरतील आणि हे शंभर टक्के खरं होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, सत्तेत कोणी राहावं?
आज दादालाच मत मिळणार की दादामुळे विकास झालेला आहे.
काय काय विकास झालेला आहे दादांमुळे?
आता काय नेमकं राहिले काय, ऊसाला एफ आर पी पहिले भेटत नव्हते, आता पहिल्या बिलात भेटते. आणि दुसरा मुद्दा रस्त्याची कामं बिमं सगळे व्यवस्थित झाले ना आता.
हो.
उड्डाण पुलाची ह्याची त्याची बंधारा बिंधारा कोल्हापूर पद्धतीचं नदी ह्याच्या सगळे कामं झाले ना त्यांच्यामुळं.
हां. हो. काय वाटतं, सुनेत्रा वहिनी विजयी ठरतील यावेळेस सुप्रियाताईच्या विरुद्धामध्ये?
सुनेत्रा ताई येणार.
कसं आहे, आपण जर तरुण पिढी बघितली तर अजितदादाच्याच मागं गेलं पाहिजे.
हां हां.
म्हणजे विकासाचं नेतृत्व चांगलं आहे, म्हणजे दादांमुळे बऱ्याचशीच कामं चालली आहेत. आता आमची लाकडी लिंबोडी योजना चालली, ती दादांमुळंच चालली ना.
बरं.
जवळपास पाचशे सहाशे कोटीची योजना आहे. ती योजना आल्यानंतर आमच्यामध्ये लाकडीचं नंदनवन होईल.
तुम्हाला काय वाटतं, आपल्या लोकांचं म्हणजे आपल्या सिटीतल्या लोकांचं वहिनींशी कसं नातं आहे आणि वाटतंय की विजयी होतील वहिनी ताईंच्या अपोजिटमध्ये?
तर होतील आता, तसं काय सांगता येत नाही. आता कोण विजय होईल त्याचं पुढचं बघूया आता, ते निकाल लागल्यावर. पण आता कसं आहे, ज्याची त्याचं मत आहे बाबा, कोणाला द्यायचं काय करायचं.
विजेता कोण ठरलं पाहिजे?
पवार साहेब.
पवार साहेब. अ, पवार साहेब आणि मग अजितदादा का नाही? किंवा अजितदादांकडून काय अपेक्षा होत्या त्या झाल्या नाही?
एकाच घरात नाही ती, दोघाला मतदान करता येत नाही.
<laughs> तुम्हाला काय वाटतं अजून कुठल्या-कुठल्या गोष्टी आपल्या गावात राहा अ, यायला पाहिजे किंवा आपण आता महिला आहोत, की महिलांसाठी कुठल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे?
महिलापर्यंत जनजागृती व्हायला पाहिजे. परत मिशन कांचं तळागाळापर्यंत चौथी पाचवी शिकलेल्या महिला ज्या आहेत त्यांना प्रोत्साहन देऊन पुढे न्यायला पाहिजे.
नक्कीच. सगळ्यांना सक्षम केलं पाहिजे. जनजागृती लहानातल्या लहानापर्यंत आणि मोठ्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
तुम्ही ना गरीब जे आहेत तळागाळात, शून्य ज्याला म्हणतो, त्यांना तर खरं ह्या लोकांनी उचलून घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
त्यांना पोटभर तुम्ही जेवण देता, भिकाऱ्याला आपण अर्धी भाकरी तर किती समाधानी असतो, मला पोटभर भेटलं.
नक्कीच, नक्कीच. मग आता अ, तुम्हाला काय वाटतं, आता आपल्यासमोर इलेक्शन आहेत, मग कुणाकडून ह्या गोष्टी पोहोचू शकतील गरिबांपर्यंत, सगळ्या ज्या सुखसुविधा आहेत, लाभ आहे, ते अ, मिळू शकेल असं वाटतं तुम्हाला?
हो का? सुप्रियाताईंनी भरपूर डासवण्याकरता केलं, पण ते त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ना ते वाईट थोडेसे हरामी आहे.
Okay, okay. तर मग अ,
आपापली बाजू घ्या ते गरिबापर्यंत येत नाही. ताईंनी भरपूर दिलेलं आहे, बाईंनी भरपूर स्कीमा राबवल्यात.
आजपर्यंत कोणाचीच कामच झाली नाही ती गोरगरिबाची.
हां, हां.
काय आणि मग आता कसं आहे, आता पुढचं काय सांगू शकत नाही.
कसं आहे तुमचं लासुर्णे गाव? किती म विकास झालाय तुमच्या गावाचा?
विकास बराच झालेला आहे.
पण अ, मग आता समोर आहे तर इलेक्शन, मग तुम्हाला काय वाटतंय, अ, कुणी यावं आणि कुणी बाजी मारावी आपल्या सत्तेमध्ये?
आम्ही जे प्रकाश आंबेडकर जे म्हणतील ना ते मागे उभा राहणार.
तुम्हाला वाटतंय की त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्यावर तुमचा ज्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण होतील?
हो, होतील की.
तरी आम्ही ठरवलं ह्यावेळेस की आमच्या गावकऱ्यांच्या वतीने की प्रकाश आंबेडकर जे ठरवतील त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे. इकडं प्रकाश आंबेडकर कसं आहेत, ना पैसा ना काही नाही, आपल्या दमावर काय असेल काय नाही, त्याच्यामुळे आम्हाला फक्त प्रकाश आंबेडकरला जर हे मतदान करायचं आहे. गरिबांपर्यंत पोचणारा आणि कळकळीचे म्हणजे काय म्हणतात ते, कोणाला काही अडचण असेल काय नाही, बाहेर बाहेर त्यातून काढणारी तर असतील तर प्रकाश आंबेडकरच, दुसरं कोणीही नाही. कारण हे काय करतात, फक्त आपली भाजी वेजवायचं काम करतात, येत्यात जात्यात.
अपेक्षा आहेत, परंतु आता हे जे कारभार इथला चाललेला असतो हे अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली चालतो. कारण कारखाना हा छत्रपती जो कारखाना आहे तो दादांच्या अंडरखाली चालतो, कारण त्यांचं काम चांगलं आहे, ह्या परिसरात त्यांचं काम आहे, वहिनींचं बी काम आहे, सगळ्यांचंच लक्ष आहे. पवार फॅमिलीचं टोटल सर्वांचंच याच्यावर लक्ष असतं आणि छत्रपती कारखाना हा केंद्रबिंदू आहे, त्याच्यामुळे ह्या परिसरात सगळ्यांचंच लक्ष असते आणि पवार फॅमिलीला मानणारा वर्ग आहे.
बरं. अच्छा, चांगली गोष्ट आहे. मग अ, तुम्हाला काय वाटतं, आता अजून पुढे इलेक्शन्स आहेत, मग अ, यावेळेस आता पवार फॅमिली एक आहे पण अ, उमेदवार वेगवेगळे आहेत.
नाही नाही पवार फॅमिली हे एकत्रच आहेत, पण बघणाऱ्याने विकास बघूनच मतदान करावं.
तर मग मी तेच म्हणते की तुम्हाला काय वाटतं की पुढे जाऊन अ, या अ, भवानीनगरचा किंवा बारामतीचा किंवा परिसरातला हा जो अ, विकास आहे तो कोण करू शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता चालूमध्ये जर पाहिलं तर अजितदादांचं कार्य जास्त आहे.
बरं.